vasai च्या पोमण येथील साष्टिकर पाडा या ठिकाणी सोमवारी भिंत कोसळून एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर एक मजूर गंभीर जखमी झाले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सोमवारी दुपारी 12:30 वाजता ही दुर्दैवी घटना घडली आहे. आकाश टिकोरेलाल गौतम असं मयताचं नाव असून सियानंद रांगीलाल गौतम असे जखमी मजुराचे नाव आहे. याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात कॉन्ट्रॅक्टर प्रभू जगन कडव याच्यावर निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. तेथील बांधकाम हे अनधिकृत असून निकृष्ट दर्जाचे आहे. 6 जून 2023ला virar मध्ये भिंत कोसळून 3 महिला मजुरांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी virar पोलिसांनी इमारतीचा विकासक, कंत्राटदार आणि वास्तुविशारद यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला होता. येथे नायगाव पोलिसांनी मात्र कॉन्ट्रॅक्टरवरच गुन्हा दाखल केलाय. हे अनधिकृत बांधकाम करणारे बिल्डर आणि भूमाफिया यांच्यावर मनुष्यवधाचा का गुन्हा दाखल केला नाही याबाबत साशंकता उपस्थित करण्यात येत आहे.